आवाज खाली हा.
मला काय लाख रुपये पगार आहे का?
आणलं कशाला? सुकाने खाऊन नाही द्यायचं पिऊन नाही द्यायचं काय नाही.
अरे हिला विचार.
मला काय विचारायचंय? मी आणायला सांगितलं होतं का? ना आणलं तर आणलंय ते. ढीग तर बघ केवढा आहे त्यो.
ये बघ.
जस काय म्हशी इथं चरायला घरात म्हशी म्हशीला खायला जस काय म्हशीला खायचंय असं आणते तर. आणलं लिमिट म्हणा अं, नाही तेव्हा काहीच नसतं आणि आणलं की असं आणायचं.
मग तुझं मत आहे.
मला कोणी
म्हशीला खायला आणलंय.
मग तुझं काय म्हणणं आहे?
तो म्हशी आहे.
मी म्हैस आहे.
ती नाही तू आहे.
हा मी म्हैस आहे.
पप्पा बघा मला म्हणती म्हैस.
तुला नाही म्हणत तीच म्हणती मला माहित आहे.
हा आत्यासाठी बंद कर.
पोरांना लागतंय शाळेला डब्याला.
ए, या.
हा.
मला बनवायचं होतं ना.
कॅमेरामॅन आहे बघ.
व्हिडिओ काढताय काय?
हाव हाव. अहो काड्या घे ना कवळ्या काड्या. हा? निसा पाला पालाच घेतलाय. गाय ना त्याचं पाणी होऊन जातं दिसत्या पाल्याचं. येत नाही येईना जाईना शिक्या बोचा महिना करतच कशाला तुम्ही काम?
इथून कापून असेच टाकतो का?
शॉर्टकटच मारायचं बघा सगळं तुम्ही.
गाड्या घे रे गाड्या घे.
मग काय?
अरे अर्धच का? सत्तर रुपये किलो आणलंय ते सत्तर रुपये किलो लय महाग झाले टमाटर.
खायलाच आणलंय ना.
तेवढंच का अर्ध ते तो अर्धा ठेवून देऊ दे त्याला.
शांत राहा. भाजीला चांगलं टमाटर जास्त टमाटर असतो चांगली लागते भाजी.
अरे सत्तर रुपये किलो झालं ना बाई.
मग का टाकून द्यायला आणलंय का? खायलाच आणलंय ना.
मग एवढं टाक टेस्ट येते ती राहून दे बस. महिनाभर गेली पाहिजे एक किलो भर.
का डोक्या बिक्या पडलं का काय? का परिणाम झाला डोक्यात?
ऐंशी रुपये बोलला होता सत्तर न घेतलेत.
मग खायचंय का नाही?
आणि एवढं बस झालं एवढं ठेवून दे. बस.
मी कापत असते.
अरे!
खायलाच आणलेत ना?
अरे!
मारायची काय बोलायची काय गरज आहे का? तोंडा माझ्या नाकावरच मारलं सटकन.
अर्धला अर्धच काप.
नाही मी सगळं कापत असते. खायलाच आणलंय ना? कशाला आणलंय?
लय भाजीपाला महाग झालाय.
नाक. नाक मारलं ना. परिणाम झालाय का काय डोक्यावर? हे करू नको ते करू नको हे माग झालंय ते माग झालंय.
लय महाग झालाय बाबा भाजीपाला.
कमवता कोणासाठी? कुणासाठी कमवता?
तुमच्या सगळ्यासाठी.
आणलंय कुणासाठी?
तुमच्यासाठी.
खायलाच आणलंय ना?
मग काय एका दिवसात संपवती का?
मग सगळे कापले का? एकच कापले ना? मग आहेत किती? दहा बारा टमाटे. दहा जाते दहा बारा दिवस रोज एक टमाटर.
सत्तर रुपयाची ती.
मग मी जसं बनवून तसंच खायचं. नाटकं नाही करायची. सत्तर रुपयाची न- निसा भाजी. हजार वेळा सांगितले ते पाल्या भाज्या घेऊन येत जाऊ नका. डिग म्हशीला खायला आण- आणा इकडे ते कोथिंबीर आणि ते. आणा इकडे.
अगं ही पोरांना डब्याला लागत.
ते
डब्याला लागत नाही काय आहे? म्हशीला खायचं असलं इतकं असतं का हे? ओ बाबा हे इतकं इतकं असतं का? हा? इतकं? अहो, एक आणायची एक आणि म्हैस आहे. हा? तुम्ही खात नाहीत का? हा? हे काय एवढं असतं होय? एवढं लो इतकं लो. सडत आहे हो हे या या दिवसात असं जास्त सडत आहे जास्त काय आणलं ना हे
हे सगळं फ्रेश आहे फ्रेश सगळा तीस रुपये तीस रुपये तीस रुपये आणि तीस तीस रुपये.
अहो पण खायलाच आणलंय ना हेच करू नको तेच करू नको कमीच कर जास्तच टाकू नको. खायलाच आणलंय ना.
अगं अगं सांभाळून ठेव नाही.
घट्टमुट लागतं तुम्हाला पुन्हा. जास्तच न कमीच नको टाकून चांगलंच करण चमचमीत करण पुन्हा नावं ठेवायचे. जसं बनवून तसं खायचं मग नावं ठेवायचे नाही तर.
हे पोरांना डब्याला लागत ग.
पोरांना डब्याला लागत मग काय मी माणूस नाही काय? पोरांना लागत मग मला लागत नाही काय?
तू पण खा ना. थोडं थोडं.
नाही तुम्हाला म- तुम्हाला नेमकं म्हणायचं काय? मी का बोलली का घरातली तुमच्या?
तुला कसं वाटतं एकदा
अयो ते बघा त्यांनी फार साळूनच काढली काड्या ते सडलेला मडलेला आणि सगळंच घ्यायला लागलाय.
सडलेलं मडलेलं काय घेतो रे?
आ, तुम्ही काय तुम्ही काय कमी करता काय? ती काय आहे सडलेली पानं? कधी काही काम सांगावा का नाही सांगावा? परत जरी भाज्या आल्या ना या भाज्या आणली तर एकच भाजी आणायची कोणती तरी याला एवढा ढीग नाही आणायचा. गुरु नाही तुमची तर खायला माणसं येतं कोणती तरी एकच भाजी आणायची अशा दोन दोन भाज्या आणायच्या आज ही केली की उद्या ती सडून जाणार तिचं पाणी होऊन जाणार. रोज येताना तुम्ही स्टेशनवर न ताजं ताजं घेऊन यायचं. असं शिळं नाही घेऊन यायचं.
किती फ्रेश आहे बघ ना हिरवगार लसलशीत.
आणलंय तर खातच एकटा बाबा. करू दे मला काम धंदे. एवढा वाईट असतो का कुठं? सुखाने खाऊन नाही द्यायचं पिऊन नाही द्यायचं काय नाही.
अरे किती हिरवगार आणलंय.
हिरवगार आहे. झोपा मग त्याच्यात.
कोण सडलेलं म्हणून काय ना?
हम्म. ही पाला सडलेला नाही सडलेला पाला घेतच कशाला ही? ही सडलेला पाला घेतच कशाला? हे हे काय हे असं? हे असं यांनी यांनीच सडत असती भाजी. उद्यापर्यंत फ्रीजमध्ये राहणार ना यांनीच भाजी सडणार नाही. निस निस.
नाही.
काय गरज आहे का? काय गरज आहे का हाणायची मला? हाणायची काही गरज आहे का?
मी एवढं सहाशे रुपयाचा भाजी बनला दाखव आरव ते दाखव. दाखव दाखव. काय काय आणले दाखव.
मग मलाच आणलंय ना.
हे बघ हे हिच्या हातातलं तीस रुपयाचं गाजर पन्नास रुपये किलो. हे बघ भेंडी आणली यात कारले आणले काकडे आणले फ्लावर आणला मिरची आणली अद्रक आणली कोथमीर आणली शापू आणली मेथे पेंडे आणल्या सत्तर रुपयाचे टमाटे आणले. आल्याबरोबर मी काम करायला लागलो. मला भांडती वय.
आता तुम्हीच तर म्हणतात हे कापू नको हेच घेऊ नको अर्धच घेईन अख्खच कापू नको महिनाभरच गेलं पाहिजे. मग आणलंय तर खायला आणलंय ना ते का टाकून द्यायला आणलंय का?
पण ते गेलं पाहिजे पंधरा दिवस. तू एका दिवशी अख्खा अख्खा टमाटे कापायला लागली.
आवाज खाली हा.
मला काय लाख रुपये पगार आहे का?
आणलं कशाला?
खायला. निस.
भाजी नीस भाजी.
भाजी निस.
बघू नको. खायला लागतं ना?
हा, खायला लागतंय ना?
हा.
निस.
निस. अय पाटील चल भाजी निसायला.
मी माझ्या पुरतं दिसलं.
मी निसू लाग. माझ्या पुरतं निसलं?
निस.
निसू लाग.
हा पालेभाज्या खाल्ल्यानंतर तुम्हाला कॅल्शियम येते ॲलर्जी येते.
पावसाळ्यात पाल्या भाज्या खायच्या नसतात.
मग काय मग गावात खायचं?
पावसाळ्यात ह्या ह्या महिन्यात पालेभाज्या आणि नॉनव्हेज खायचंच नसतं.
नॉनव्हेज कुठं खातो आपण?
मग काय खायचं?
ह्याच्यावर किटाणू असतात किटाणू.
हम्म, कीटन असतात.
हा या महिन्यात.
त्याला धुवायचं ना बघ चालू
या महिन्यात तर कडधान्य खायचे असते. हे फ्लावर सुद्धा खायचं नसतं. हे फ्लावर सुद्धा पावसाळ्याचं.
हा पन्नास रुपयाची गटी आहे ती.
तू बनवती कडधान्य?
आणायचीच नसती. हा? कडधान्य असलं तर बनवून ना घरात.
हो.
सकाळी दोन तास पटक्याना मटक्याना करत होते आणले.
तुझ्या गावात काय नाही तुझ्या गावात हरभरा हाय चण हाय फुटाणं हाय सगळं हाय.
हरभरा चण फुटाणं एकच त्याला दाणं. एकच म्हणतात त्याला. येईना जायना आणि म्हणतात ना शिक्यात बसा मायना म्हण मला मला लई सगळं येत. बाय.